36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
मेळघाट हा अमरावती जिल्ह्याचा अतिदुर्गम भाग म्हणून ओळखला जातो. याच मेळघाटमधील चिखलदरा तालुक्यामधील रेट्याखेडा गावामध्ये एका 77 वर्षीय वृद्ध महिलेला जादूटोण्याच्या संशयावरून तिला मारहाण करून गावामध्ये नग्न धिंड काढण्यात आली. एवढेच नव्हे तर तिला मूत्र पाजण्यात आलं आणि गरम लोखंडी रॉडने हातापायावर डाग दिले. यावेळी संपूर्ण गाव केवळ महिलेला बघत होते. रेट्याखेडा येथील काढणी नंदराम शेलूकर अशी या पीडित वृद्ध महिलेचं नाव आहे. वृद्ध महिलेनं आपल्या मुलांसह 6 जानेवारी रोजी चिखलदरा पोलीस ठाण्यामध्ये या घटनेची तक्रार दाखल केली. मात्र पोलिसांनी केवळ मारहाणीचा गुन्हा दाखल केला. चिखलदरा पोलिसांनी योग्य गुन्हे दाखल न केल्यामुळे पीडित महिलेच्या मुलांनी थेट अमरावती ग्रामीण पोलीस अधीक्षक यांची भेट घेतली आणि आपल्या आईवर झालेला अत्याचार सांगितला. या वृद्ध महिलेला गावामध्ये मारहाण झाल्यानंतर ती सोनोरी येथील आपल्या मुलीकडे राहायला गेली. या वृद्ध महिलेच्या 4 एकर शेतामध्ये गावातील पोलीस पाटलांनी अंगणवाडी बांधली असा आरोप देखील महिलेनं केलाय. वृद्ध महिलेच्या तक्रारीवरून चिखलदरा पोलिसांनी केवळ मारहाणीचे गुन्हे दाखल केले, मात्र आरोपींवर अंधश्रद्धा आणि जादूटोणाविरोधी कायद्यातील तरतुदीनुसार गुन्हा दाखल केलाच नाही असा आरोप पीडित कुटुंबानं केला. संपूर्ण प्रकरणाची चौकशी केली जाईल आणि जादूटोणा संदर्भात गुन्हे दाखल करण्यात येतील असं पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी सांगितलंय. पीडित कुटुंब न्यायाच्या प्रतीक्षेत आहे. याकडे संपूर्ण मेळघाट वासियांचं लक्ष लागलंय. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी स्पेशल रिपोर्टर मंगेश इंगळे, अमरावती.